दापोली-पुणे शिवशाही बसला रेवतळे आंग्रेकोंड जवळ वळणावर ब्रेक फेल झाल्याने अपघात झाला. शिवशाही बसमधील तीन प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना रेवतळे फाट्यावरील खाजगी दवाखान्यात वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दापोली येथून दुपारी दोन वाजता सुटणारी दापोली पुणे ही शिवशाही बस महाड तालुक्यातील रेवतळे आंग्रेकोंड येथे वळणावर आली असता चालक साबळे याने ब्रेक मारण्याचा प्रयत्न केला असता ब्रेक लागत नसल्याने त्याने प्रसंगावधान राखून रस्त्याजवळील गटारात गाडी उतरवण्याचा प्रयत्न केला. चालकाच्या प्रसंगावधानतेमुळे बसमधील बावीस प्रवाशांचे प्राण वाचले. मात्र रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या अशोक भास्कर यांच्या संरक्षण भिंतीला बस धडकल्याने तीन प्रवासी जखमी झाले. महेंद्र चौरसिया, सूरज जाधव, विकास राठोड अशी जखमींची नावे असून त्यांना रेवतळे येथील रायगड क्लिनिक या खाजगी रुग्णालयात दाखल केले असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत. याबाबतची माहिती महाड एसटी आगाराला प्राप्त होताच एसटीचे पथक व रुग्णवाहिका तातडीने या ठिकाणी पोहोचली. गाडीतील अन्य प्रवाशांना नेण्यासाठी महाड आगारातून एसटी बस उपलब्ध करून देण्यात आली. शिवशाही बस या भंगार झाल्या असून या गाड्यांच्या देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष होत असल्याने शिवशाही बस वारंवार बंद पडण्याचे व अपघात होण्याचे प्रकार सातत्याने घडत आहेत. मात्र राज्यकर्ते सोयीप्रमाणे एसटी महामंडळाकडे दुर्लक्ष करीत असल्याने त्याचा मनस्ताप प्रवाशांना सहन करावा लागत आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.